आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते आणि ग्रामपंचायत सदस्य संघर्ष संघटनेचे तालुका पदाधिकारी यांनी इगतपुरी पंचायत समिती कार्यालयातील बांधकाम विभागाच्या सहाय्यक अभियंता यांच्या खुर्चीला हार घातला. गेल्या अनेक दिवसांपासून बांधकाम विभाग कार्यालयात सातत्यानं चकरा मारत आहेत, परंतु प्रशासक लागू असल्यानं अधिकारी सामान्य नागरिकांना जुमानत नाही. सहाय्यक अभियंता यांच्यासह शाखा अभियंता आणि त्याखालील काही अधिकारी कर्मचारी वर्ग कार्यालयात कधी येतात आणि कधी जातात त्यांची वेळ नाही. सर्वांचे मुख्यालय असून देखील मनमानी करतात आणि फोन केला तर फील्डवर आहे, नाहीतर नाशिकला आहे असं उत्तर देऊन मोकळे होतात. गेल्या 1.5 महिन्यांपूर्वी नवीन अभियंता सतीश दराडे हे रुजू झालेत, ते देखील भेटत नाही. पूर्णवेळ उपस्थित राहत नसल्यानं संतप्त कार्यकर्ते यांनी त्यांच्या खुर्चीला हार घालून स्वागत केलंय. लवकरच वरिष्ठ अधिकारी यांची भेट घेऊन लेखी स्वरूपात तक्रार करणार आहे आणि पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण देखील करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी उपस्थिती योगेश भरीत, विजयराज चंद्रमोरे, रवींद्र पवार, विशाल रोकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. इगतपुरी विभागाला एक महिन्यांपूर्वी माहितीच्या आधाराखाली जावेद भाऊ शेख ग्रामपंचायत सदस्य यांनी अर्ज केला असून त्या अर्जाची अजून पण दखल घेतली जात नाहीये. तरी वरिष्ठांना विनंती आहे की या अर्जाची पडताळणी करणे आणि लवकरात लवकर ते कामं झालेले नाही, त्यांची बिलं काढण्यात आलेले आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी असं नागरिकांचं म्हणणं आहे. उपस्थित फक्त बोराडे रावसाहेब शेख, रावसाहेब गुंठे, भाऊसाहेब इतकेच अधिकारी उपस्थित होते.
इगतपुरी पंचायत समिती बांधकाम विभागात गेल्या अनेक दिवसापासून आम्ही सातत्याने चकरा मारतोय. काही पत्रव्यवहार केलेला आहे, तक्रार केलेल्या आहेत, परंतु इथले जे संबंधित उपअभियंता किंवा त्यांच्यासह जे शाखा अभियंता आहेत यापैकी कुणीही वेळेवर भेटत नाही आहे. आणि जेव्हाही फोन केला तर आम्ही सांगतात की आम्ही साईडवर आहे, या साईडवर आहे. जवळजवळ गेल्या 6 महिन्यापासून आम्ही सातत्याने त्यांना विचारणा करतो आहे, परंतु एकही दिवस आम्हाला भेटत नाही. आम्ही फोनवर विचारलं, आताही आम्ही उपअभियंत्यांशी फोनवर चर्चा केली तर ते म्हणे नाही नाही मी साईडवर चाललो आहे, तुम्ही मला भेटायला तिथे या साईडवर. सांगा, आम्ही साकूर, शेवगडांग, कुरेगाव, कांचनगाव, खंबाळे असे अनेक ठिकठिकाणून आलो आहे आणि येताना पावसाचे दिवस आहेत. या पावसात इथं इगतपुरीच्या कार्यालयात आल्यानंतर इथं आल्यानंतर साहेबांना जर फोन केल्यावर साहेब सांगतात की साईडवर या. आणि साहेबांचं मला एकंदरीत असं दिसतंय की एक प्रकारे हे मुजोरगिरी चालू आहे. ते कुठल्याही प्रकारे या ठिकाणी नागरिकांना न्याय देण्याचं काम करत नाही आहे. कुठेही साईडवर गेलेले नसतात. हे इथं येतात, सकाळी 10ला येतात का 11ला येतात, परंतु लोकांना इथं येईपर्यंत ते निघून जातात किंवा काही अभियंता तर येतही नाही आहेत. तरी याच्यावर वरिष्ठ प्रशासनाने दखल घेऊन आणि ह्या इथल्या अधिकाऱ्यांवर योग्य ती चौकशी करून कार्यवाही करावी.